Shri Vinod Nikole, Shri Abhimanyu Pawar, Shri Nitin Pawar.
मी
ठेवा.
मी विनोद भिवा निकोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
हे घ्यायचं आहे ना?
धन्यवाद.
श्री अभिमन्यू पवार, श्री नितीन पवार, श्री राजेश पवार, श्री रोहित पवार.
मी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.